माझ्यासोबत भाजपाचे अ, वसमत विधानसभेचे इच्छुक उमेदवार मिलिंद यंबल आहेत. काय नियोजन आहे पंधरा ऑगस्टला अ, अकराव्या वेळेस, यावेळेस अकराव्या वेळेस अ, लाल किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ध्वजारोहण करणार आहेत.
निश्चितच फार मोठं उत्साहाचं वातावरण देशामध्ये आहे आणि एक इतिहास सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी इथे स्थापित केलेला आहे. अकराव्या वेळेस सलग ते झेंडावंदन हे दिल्लीच्या लाल किल्ल्याहून करणार आहेत. हा एक इतिहास निर्माण झालेला आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये सतरा सप्टेंबर रोजी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस आहे. याचे औचित्य साधून आम्ही एक राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये पंधरा ते पंचवीस वयोगटातील विद्यार्थ्यांकडून आम्ही निबंध मागवत आहोत. मोदीजी काल, आज आणि उद्या, म्हणजे मागच्या काळा कार्यकाळामध्ये त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या की नाही आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये विद्यार्थ्याकडून त्यांच्या असलेल्या अपेक्षा, त्यांच्या सूचना या निबंधाद्वारे आम्ही मागत आहोत. त्यात विविध विषय असते, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्यानंतर कृषी असेल, संरक्षण असेल, टेक्नॉलॉजी असेल, असे विविध विषय त्यांना आम्ही याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि हे त्यांचे जे निबंध येतील त्यात सिलेक्टेड निबंध करून तपासून जे काही चांगले निबंध असतील ते मोदीजीपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
काय बक्षिसाचं नियोजन वगैरे काय करणार?
प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये आणि मेडल आहे, द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये आणि मेडल आहे आणि तृतीय बक्षीस अकरा हजार रुपये आणि मेडल आहे आणि एक पाच प्रोत्साहनपर बक्षिसे आम्ही एक हजार रुपये आणि मेडलचे देणार आहोत. बक्षिसापेक्षा त्यांची कल्पकता, त्यांनी काही नवीन त्यामधून आम्हाला द्यावं ही आमची इच्छा आहे.
अ, विधानसभेसाठी देखील इच्छुक आहात वसमत वसमत विधानसभेसाठी काय नियोजन आहे, काय तयारी केली तुम्ही?
मी गाव भेटी दौरा माझा चालू आहे. एकशे छत्तीस गावामध्ये माझ्या भेटी झालेल्या आहेत. विधानसभेची आमची पूर्ण तयारी आहे आणि आम्ही पक्षाकडे जागा सुद्धा मागत आहोत आणि आम्ही ही विधानसभेची जागा निवडणूक भारतीय जनता पार्टीतर्फे निश्चित लढवणार आहोत.
तुम्ही जागेवर दावा करत आहात, पण सध्या रनिंग आमदार जे आहेत राष्ट्रवादीचे ते तुम- तुमच्या महायुतीमध्ये आहेत. सिटिंग आमदारला सोडून भाजपला जागा सोडून घेणं म्हणजे कसं जागा सुटू शकेल काही?
जागाची अदलाबदली होणार आहे, त्यामुळे यावेळेस वसमतची जागा ही भारतीय जनता पार्टीला मिळेल आणि पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल.